स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
परभणी जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार बंडू जाधव यांनी जिंतूर येथे पत्रकार परिषदेचं आयोजन करत स्थानिक दिनकर सेलू विधानसभेचे आमदार मेघना बोर्डीकर यांच्यावर नोंदणीकृत बांधकाम कामगार साहित्य वाटपावरून आरोप केले. जिंतूर तालुक्यातील नोंदणीकृत कामगार गृहोपयोगी साहित्यापासून 2000 वंचित राहणार, खासदार संजय उर्फ बंडू जाधव म्हणाले. सदरील कामगारांना विरोधी पक्षामार्फत साहित्य वाटप होऊ नये म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सदरील विभागाचे सचिव आणि आयुक्त सरकारी कामगार अधिकारी परभणी यांना सत्तेचा आणि दबाव तंत्राचा वापर करून सदरील गृहोपयोगी साहित्य लाभार्थ्यांना वाटप करण्यास मनाई केली आहे. यामुळे जिंतूर तालुक्यातील हजारो कामगार या योजनेपासून वंचित राहिले आहेत. विरोधी पक्षांनी कुठलेही काम करावयाचं नाही. पाहुयात खासदार बंडू जाधव यांची खास मुलाखत.
आज मला वाटतं पहिल्यांदा जिंतूरमध्ये पत्रकार परिषद घेत असतो. आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश एवढा आहे की खासदार म्हणून काम करत असताना विरोधी पक्षातला खासदार म्हणून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून ज्या पद्धतीची अडवणूक केल्या जाते त्या धर्तीवर आज आपण सगळ्या पत्रकारांशी या संवाद साधणार आहोत. विशेष म्हणजे आता कुठल्याही रस्त्याचं उद्घाटन असो, हे असो, त्यांनी करायचं म्हणजे परस्पर केलं तरी चालते, आम्ही म्हणतो नियमानं करायचं. आता बोरी ते कौसडी रस्ता हा CRF मधला रस्ता आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या निधीतून. माझ्या परस्परच आमदारीबाईनं त्याचं उद्घाटन करून टाकलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्याचं उद्घाटन करायला आम्ही गेलो, नियमानं करायचं ठरलं, तिथे बी कुरघोड्या करायचा सुरू प्रयत्न. म्हणजे तुम्ही केलं ते सगळं योग्य आहे आणि आम्ही केलं की चूक आहे, अशी धारणा यांची झालेली आहे. आता सामाजिक न्याय विभागामार्फत गोरगरीब जे लेबर काम करणारे लोक आहेत, मजूर काम करणारे लोक आहेत, त्या लोकांसाठी ते संसार उपयोगी वस्तू पूर्वी काही, आता ते संसार उपयोगी वस्तू वाटप करताना त्याचे काही निकष आहेत. त्या निकषामध्ये स्वतःचे लोकप्रतिनिधीच्या घरी नसावं, कार्यालयात नसावं, पण ह्यांनी त्या सगळ्या कायद्याचं उल्लंघन करून सगळं घरून वाटप केलं.
त्यानंतर मी एक पत्र दिलं, त्याची परत आता माझ्याकडे आहे, मी तुम्हाला देईन याच्या परत नंतर. मी रीतसर त्या कामगार अधिकाऱ्याची परवानगी घेऊन एक कॅम्प लावला जिंतूर आणि आडगावमध्ये. त्या कॅम्पच्या माध्यमातून आपण काही आधार त्या लेबर कार्डच्या नोंदणी करून घेतल्या, ऑनलाईन करून घेतले. त्या ऑनलाईन करायला परवानगीसुद्धा त्या अधिकाऱ्याने, संबंधित अधिकाऱ्याने दिलेली, त्याचीसुद्धा तुम्हाला परत दाखवतो. आणि ऑनलाईन झाल्यानंतर त्याला जेव्हा साहित्य वाटप करायचं आहे तर आमदार महोदयांनी ह्या ठिकाणी त्या सगळ्या साहित्य वाटप करण्यास त्या एजन्सीला प्रेशर आणणं, मंत्री महोदयाला बोलणं, सचिवाला राज्याच्या बोलणं, विभागीय आयुक्ताला बोलणं की ह्यांच्यामार्फत द्यायचेच नाही, मीच वाटप करीन. लोकप्रतिनिधीचा सन्मान नाही, सत्ताधारी असो का विरोधी पक्षातला असो, लोकप्रतिनिधीचा तो सन्मान आहे. तुम्ही तुमच्या परीने काय वाटप केले आम्ही विचारलं नाही, पण एक खासदार म्हणून मी एखादी गोष्ट करीत असेल तर तुम्हाला त्याला विरोध करायचं काही कारण नाही. परंतु इथं तशा पद्धतीचं घडलंय. एवढंच नाही तर मला वाटतं परवा दिवशी एक त्या मंगल कार्यालयासमोर एक अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला आणि एक सिरियस सिव्हिलमध्ये ॲडमिट आहे. आता काल आम्ही वाटप करायसाठी आजचा आम्ही साहित्यासाठी मागणी काल केली होती. काही साहित्य आम्हाला मिळाले, काही साहित्याला त्यांनी प्रेशर आणून त्याला स्टॉप ठेवायला लावलं. तर आम्हाला काही साहित्य आणखीन भेटले नाही, उद्या सोमवार मंगळवारी भेटेल. पण ही जी आडवा आडवी चालू आहे ही काही लोकशाहीला संयुक्तिक नाही असं मला वाटतं. आता तुम्ही घरी कॅम्प घेतला जिंतूरमध्ये, काल बोरीमध्ये महिला आघाडीच्या अध्यक्षा डॉक्टर चौधरी मॅडमच्या घरी कॅम्प घेतला नोंदणीचा, वाटप मुड्याच्या शेतामध्ये जाऊन करता की तुम्हाला सगळं जमतंय आणि आम्ही करायचं म्हणलं की तुम्हाला विरोध करायचा सुटता. आता कायद्याचीच भाषा करायची म्हणल्यावर त्या ठिकाणी ह्यांनी वाटप कोणी केलंय? हे बघा, हे त्यांची बहीण, त्यांचे बंधुराज, त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, आमदारीबाई सुद्धा नाही त्याच्यात. मग हे तुम्हाला सगळं जमायलंय. विशेष म्हणजे ह्या पेटीवर नरेंद्र मोदीचा फोटो, जे देशाचे पंतप्रधान आहेत, मी समजू शकतो. मग बाजूला तुम्ही राष्ट्रध्वज लावायला पाहिजे होता, आपल्या देशाचं प्रतीक, तिथं तुम्ही कमळाचं फूल लावलंय. म्हणजे तुम्ही भाजपचा प्रचार करता ह्याच्या माध्यमातून आणि दुसऱ्यांना वाटूच नाही. ही जी तुमची दुटप्पी भूमिका आहे ह्याला आमचा विरोध आहे. आमचा कोणाच्याही कामाला कधी विरोध आम्ही केला नाही, 10 वर्षात कधी केला नाही आणि पुन्हाही करणार नाही.
परंतु अशा स्वरूपाचे तुम्ही स्वतःचं करायचं, घ्यायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, हे धंदा नाही केला पाहिजे. ही सगळ्या अशा प्रकारची ही तुमची प्रक्रिया चालू आहे. आता इथं काही हे आता हे तर बॅनर आहे समजा, हे सोडून द्यायचं, काही म्हणायचं नाही मला. पण हे साहित्य वाटप करताना हे कोण आहेत? हे का ते स्वतः आहेत का? मग आम्ही वाटप करताना तुम्हाला त्रास व्हायचं काय कारण आहे? त्यामुळे मी शासनाला या तुमच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की हे जे केलंय तुम्ही ते उचित असलं तर तुम्ही सांगा की हे खरं आहे म्हणून, नाहीतर सत्ताधारी पक्षाच्याच आम्ही लोकांना हे अधिकार दिलेत, विरोधी पक्षातल्या लोकप्रतिनिधीला आम्ही देणार नाही असं शासनानं जाहीर करावं. परंतु कोणी एखाद्या लोकप्रतिनिधीने अधिकाऱ्याची दमदाटी करायची, मंत्र्याकडून प्रेशर आणून त्याला दबाव टाकायचा, राज्याच्या मुख्य राज्याच्या सचिवाकडून दबाव टाकायचा, विभागीय आयुक्ताकडून दबाव टाकायचा, त्या एजन्सीला देऊच नको, ही जी प्रक्रिया चालू आहे ही जिंतूरकरांच्या सामान्य जनतेला अन्याय करणारी आहे. शेवटी हे जे काही लाभार्थी आहेत ते जिंतूरचे आहेत आणि त्यांना देताना तुम्ही दिले काय आणि आम्ही दिले काय, कोणातरी जिंतूरच्या त्या नागरिकांना भेटणार होतं, तुम्ही त्याला अडवायचं काही कारण नाही. तुम्ही एक प्रकारे सामान्य नागरिकांच्या हिताचं रक्षण करण्याऐवजी त्याची हत्या करताय हे सगळं दिसतंय या माध्यमातून. म्हणून मी पत्रकार बांधवांना हे सांगू इच्छितो की ही अशा प्रकारची जी चालू असलेलं काम आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ 5-7 हजार लोकांना वाटप केलं असेल. आम्ही एक शब्दानं बोललो नाही का, शेवटी आमदार आहेत, त्यांच्या अधिकारातला तो विषय आहे, ते करत असतील, आम्ही बघितलं नाही. पण खासदार म्हणून एखादी भूमिका आम्ही घेतली असेल, आम्हाला जर समजा काही आम्ही इकडे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खोडे घालायचं काही कारण नाही. ही लोकशाहीला धरून नाही आहे, हे लोकशाहीची हत्या आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणून मला वाटतं की ही काही हुकुमशाहीकडे जातोय का आम्ही? भाजपा म्हणजेच सरकार आणि बाकी सगळे गुलाम आहेत का? मला ह्या निमित्तानं आपल्याला या निमित्तानं त्यांना विचारायचं. त्यासाठीच मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. आज हे रस्त्यावर आणखी लढाई उतरली नाही. आज प्रेसच्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी समज देऊ इच्छितो की तुम्ही नव्यानं आमदार झालात, तुमचे वडील बी आमदार होते, पण त्यांच्यामध्ये जी काही समयसूचकता होती ती तुमच्या दिसत नाही. त्यामुळे विरोधी पक्षातला जरी आमदार असला आणि सत्ताधारी पक्षातला तो आमदारच आहे, खासदार जरी असला तरी खासदारच आहे. त्यामुळे त्याला तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तुम्ही सत्ताधारी आहात, ठीक आहे, तुम्ही 50 वाटले असतील, आम्ही 5 तर वाटू ना विरोधी पक्षातला म्हणून, तर ते आम्हाला अधिकार नाही आहे. मग शासनानं तसं आधीच अध्यादेश काढावेत की हे सत्ताधारी पक्षाचे लोकच या ठिकाणी हे काम करू शकतील आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांनी करायचं नाही, असा शासनानं अध्यादेश काढावा.
ज्यावेळेस अधिकारी आम्हाला परवानगी देतो तरी यांच्याकडून दमदाटी केली जाते, ही शोकांतिका आहे. अधिकाऱ्याला मी दिलेलं पत्र, अधिकाऱ्याने दिलेली संमती ही सगळी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर हे होत असलेला विरोध ह्याच्यावर एक भारतातले तुम्ही एक सुज्ञ नागरिक आहात, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहात आणि ती जर ह्या पद्धतीने जर त्याच्यावर घाला होत असेल जनतेच्या हिताच्या काही गोष्टीवर तर ते खपवून घेतल्या जाणार नाही आणि तुम्ही सुद्धा देखील त्याला त्या माध्यमातून त्याला जरा उजागर करावं असं मला या ठिकाणी या निमित्तानं वाटतंय. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. धन्यवाद. तुम्हाला काय विचार असला तर विचारू शकता.
विरोध कोण?
आम्हाला जी इथं परभणीला जी एजन्सी आहे ज्यांनी सामान देण्यासाठी आम्हाला बोलवलं आणि गाड्या भरत असताना त्याला वरून आमदारांबाईंनी फोन केला की ते माल भरायचा नाही, मग ते ऐकत नव्हता तर मग मंत्री महोदयाला कॉन्फरन्सवर घेऊन त्याला बोलायला लावणे, राज्याचे सचिव आहेत त्या विभागाचे विवेक कुंभार म्हणून त्यांचा फोन करून देणे, विभागीय आयुक्ताचा फोन करणे. आता शेवटी ती एजन्सी शासनाच्या अंतर काम करते. त्याला वाटलं की बाबा उद्या आपण त्यांच्या विरोधात जाऊन करावं तर उद्या आपली एजन्सी काढून घेतील, ह्या भीतीपोटी त्यांनी सांगितलं साहेब थोडं दम काढा, मला थोडं प्रेशर आहे. आम्ही म्हणलो ठीक आहे, तुला प्रेशर असेल तर आम्ही समजून घेऊ, पण त्याचा खुलासा त्याचा उलगडा आम्ही देखील करू, हे या ठिकाणी या निमित्ताने मी त्यांना सांगितले.
सर, ही परिस्थिती फक्त जिंतूरमध्येच आहे का परभणी जिल्ह्यात सर्वत्र आहे?
नाही, बाकी कुठं नाही. आता मी परवा दिवशी गंगाखेडमध्ये वाटले, कावलगाव सर्कलमध्ये, तिथले बी आमदार गुट्टे साहेब आहेत, ते बी सत्ताधारी पक्षाचेच आमदार आहेत, पण त्यांनी एका शब्दाने त्या विषयावर कधी बोलले नाही. कारण शेवटी लोकप्रतिनिधीने लोकप्रतिनिधीचा सन्मान केला पाहिजे, पण इथं जिंतूरमध्ये ते होताना दिसत नाही. इथं जिंतूरमध्ये म्हणजे हुकुमशहासारखी पद्धत चालू झाली आहे. काही केलं तर आम्हीच, तुमचा काही संबंध नाही, अशी भूमिका जी चालू आहे ती ही लोकशाहीच्या हिताची नाही असं मला या निमित्ताने वाटतं.
सत्ताधारी आमदारांचं असं म्हणणं आहे की आम्ही सगळं प्रक्रिया केलेली मजुरांसाठी आणि त्यामुळे आम्ही हे वाटप करत आहोत.
आता त्यांनी प्रक्रिया केली तर आम्ही काय केली आहे? ठीक आहे, आम्ही आता रीतसर पत्र दिले ना, हे बघा हे पत्र, हे मी पत्र दिले त्यांना. त्यानंतर त्या अधिकाऱ्याने ह्याच्यात अध्यादेश काढले, हा देतो ना, हे अध्यादेश काढलेला त्या जिल्हा कामगार अधिकाऱ्याने मानगावकरनी, त्याचे अध्यादेश, त्याचे सैन्य आदेश आहेत, त्याच्यात त्यांनी दिले सरळ सरळ की तुम्ही स्वतःच्या
पावत्या त्यांना सगळ्यांना.
वाटप
घरी किंवा पक्ष कार्यालयात वाटू नये. मग तुम्ही तर शेतात नेऊन वाटलेत ना तुमच्या, मग घर झालं ना तुमचं ते एक, ते तुम्हाला जमायले ना.
आपण शासनाला कळवलं का त्याला?
आता शासनाला सुट्टी आहे ना, काल माझे 3 मी तुम्हाला दाखवतो आता कॉल केलेले मी सचिवाला, फोन उचलत नव्हते. आता सोमवारी बोलू त्याच्यावर सगळ्या गोष्टी. आता तुमच्या माध्यमातून शासन बोलल.
आपण कशा प्रकारे विरोध करणार?
आता विरोध करणार म्हणजे आता दाखवलं आम्ही तर सोमवारी त्या अधिकारी धारावर धरू ना, तू हे दिले तर दे, बाप दाखवण्याचं श्राद्ध कर. ज्या दिवशी तू अधिकाऱ्यांना आम्हाला पत्र दिले तुम्ही कॅम्प घ्या आणि साहित्य वा यांना पुरवा असे आदेश दिले त्या एजन्सीला, ते का देत नाही मी सोमवारी बघेन ना. आता मी त्याला 3 दिवस सुट्टी असल्यामुळे मी काय बोलू शकत नाही त्याच्याशी. त्याच्यामुळे मी आता अधिकारी त्यांच्या घरामध्ये काहीतरी दुःखद घटना घडल्या आहेत, त्यामुळे ते गावी गेलेले आहेत, ते एक प्रसंग समोर आला. त्यामुळे सोमवार मंगळवारी जेव्हा येतील त्या दिवशी मी त्यांच्याशी चर्चा करीन की बाबा हे तुम्ही आदेश देऊन सुद्धा का देत नाही, मग आदेश दिले तर कशाला दिले, द्यायचे नसते ना मग सुरुवातीलाच. मी रिसर त्यांच्या ऑफिसला गेलो, त्यांना ते पत्र दिलं, त्या पत्रानंतर त्यांनी आदेश काढले, आदेशानंतर त्यांनी माणसं पाठवली ऑनलाईन करायसाठी, 2 दिवस ऑनलाईन करून घेतलं, साहित्य देण्यासाठी गाड्या मागवल्या, साहित्य भरत असताना त्याला प्रेशर आलं, मग 2 गाड्या भरल्या होत्या, 2 गाड्या आणल्या. आता आम्ही उद्या किंवा परवा दिवशी आम्ही आडगाव बाजारच्या त्या वाटप करून टाकू. पण उरलेले जे काही जिंतूरमधले 1,500 काहीतरी आहेत त्या लोकांना देण्यासाठीचं साहित्याच्या गाड्यावर रिकाम्या वापस आल्या. त्यासाठी आता सोमवारी मी अधिकाऱ्याशी बोलन, वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलन, इथल्या अधिकाऱ्याशी बोलन, विभागीय आयुक्तांना बोलन, सगळ्यांना बोलन ना. हे तुमच्या माध्यमातून पत्र जाऊ द्या ना आदेशाचं, मी मागणी केलेलं पत्र आणि त्यांनी आदेश दिलेलं पत्र, या दोघांच्या तुम्ही प्रिंट बघा. आणि हे जर चुकीचं असेल तर मग आम्ही त्याचे गुन्हेगार आहोत आम्ही. पण आम्ही जर वस्तुस्थिती घेऊन जर त्यांना समोर गेलो असो आणि ते जर अडवणूक करत असतील तर ते आम्ही खपून घेणार नाही.
पत्रकार परिषद एवढ्यासाठीच होती का अजून काय झालं?
नाही, अजून काही नाही. अजून तुम्ही म्हणले काय तर सांगू नका काही असलं तर.
सर, जिंतूरच्या विकासाबद्दल काय असं?
आता मी खासदार आहे, माझ्या माध्यमातून मला काय करता येते त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. आता कौसडी बोरी कौसडी रस्त्याचा विषय असेल, तुमचा औंढा रोडचा विषय असेल, तुमचा परभणी जिंतूरचा विषय तर मागच्या वेळेस झालेला आहे. त्यामुळे आता ते तुमच्या इकडला आपल्या दाबा डिग्रस रस्ते ते प्रधानमंत्रीमधला रोड आहे आपला, पण आपल्या इकडे येलदरी मार्गे जाणारा बाहेरचा एक शिरळ शहापूरचा तुमच्या बाजूकडून जाणारा रस्ता, आम्ही केंद्र सरकारच्या माध्यमातून खासदार म्हणून आम्ही गडकरी साहेबांना भेटून ज्या काही गोष्टी ह्या ठिकाणी होऊ शकतात त्या करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा अशोकराव चव्हाण साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना मी माझ्या पत्रावर 34 कोटी रुपयाचे रस्ते तुमच्या विधानसभा मतदारसंघात मंजूर करून दिलेत. आणि इथं आता ह्यांच्या सरकार आल्यानंतर आम्हालाच विरोध होतोय. अरे, विकासाच्या कामासाठी सगळ्यांनी एक दुसऱ्याच्या सहकार्याची भावना ठेवली पाहिजे. हे तुमच्याही घरचं काम नाही, माझ्याही घरचं काम नाही आणि दोघांची बी नैतिक जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडताना दोघांनी भान ठेवायला हवं आणि त्या दृष्टीने काम केलं पाहिजे.
केले तर मीच, असं नाही ना. ही भूमिका चुकीची भूमिका.
जाधव साहेब, आता लोकसभा निवडणुकीपुढे आचारसंहिता लागते, थोडे दिवस बाकी आहेत आणि आपल्या राजकीय श्रेयवादापुढे लाभार्थ्याचं नुकसान होईल असं तुम्हाला वाटत नाही?
तेच आम्हाला वाटते, होऊ नये म्हणून तर आम्ही म्हणलो तुम्हाला. आता वाटप करायचं बघा, आदेश आहेत, वाटप साहित्य द्या म्हणून अधिकाऱ्याचे आदेश आहेत आणि ह्यांनी अडवायचं. आम्हाला तेच म्हणायचं की बा अडू नका ना तुम्ही. आम्ही तुमचं अडवलं का? आम्ही कधी तुम्हाला बोललो का कधी की हे देऊ नका ते देऊ नका? तुम्हाला काय द्यायचं ते आणखी दान आहे सगळ्या जिंतूरला सगळे देऊन टाका कोण काय सगळ्यांना. आमचं काय नाही म्हणणं का तुम्हाला? पण आम्हीच मागणी करताना तुम्ही आम्हाला आदेश दिले शासनानं आणि आदेश देतानंतर ते साहित्य वाटप करताना तुम्ही विरोध करणं म्हणजे हे तुम्हीच विरोध करताय असं झालं नाही. विचार करता आम्ही केलाय का विरोध? मग हे सामान्य नागरिकांच्या ताटात माती काढण्याचा विषय आहे. हे असं कोणाकडूनही व्हायला नाही पाहिजे.
सर, आपण दाबा डिग्रस येथे महावितरणाच्या कार्यालयाच्या बद्दल म्हणजे विजय समस्याबाबत सोडविण्याचा प्रयत्न करणार असं आश्वासन दिलं होतं.
हा, दिलं होतं ना.
मात्र सध्या परिस्थिती अशी आहे की जिंतूर शहराला अभियंता आणि सब अभियंता दोन्ही पदं रिक्त आहेत आणि महावितरणाचा सगळीकडे गोंधळ सुरू आहे आणि त्यातच आता उन्हाळा सुरू होत असल्यामुळे लोकांना त्रासाला सामोरं जावं लागत आहे. फक्त पुढारी आश्वासनं देतात का असा लोकांकडून सवाल होतो.
आता त्याच्या बाबतीमध्ये माझ्यापेक्षा जास्त तुम्ही आमदारीन बाईला जर विचारलं तर मला वाटतं बरं होईल, कारण खाली सरकार वरी सरकार त्यांचं आहे. आम्हाला इथं एखादं काम जरी मंजूर करून आणायचं असलं ना तर ते आमच्या पत्रावर असेल तर ते कॅन्सल होते. हे लगेच तिथून तक्रार करते, माझ्या मतदारसंघात काही द्यायचं नाही मला विचारल्याशिवाय. ही वस्तुस्थिती आहे.
सर, विजेच्या समस्या ग्रामीण भागातही भरपूर आहेत सर. ग्रामीण भागामध्ये जे तार, विजेचे तार येते, एक ज्या वेळेस लाईन चालू झाली 72च्या वेळेस, त्यावेळेस ते तार तुटण्याचे सतत हे चालू असतात.
ते
त्याने कोणाला धोका होऊ शकतो सर.
हो, तर
महावितरणाच्या गोंधळामुळे झालं कसं साहेब, अनेक तारं तुटून लोकांची बळी घेत जात आहे. आता चिमुकली 3 महिन्याची मुलगी
त्याच्यासाठी
गेल्या आठवड्यात.
अरे बाबा, हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना माझ्यापेक्षा.
ते तो विचारलं सर आम्ही.
हे मी खासदार आहे, माझ्याशी रिलेटेड विषय नाही येणार ते, पण खासदार म्हणून माझी नैतिक जबाबदारी मी झकाडून देत नाही.
हो.
मी माने साहेबाला त्या विषयावर बोललेलो आहे, पण इथं आम्ही केलेलं जमना ना.
अच्छा
अरे डीपीडीसी सुद्धा आम्हाला रुपये देत नाहीत. 300-300 कोटी रुपये स्थानिक स्वराज्य संस्था कुठली अस्तित्वात नसताना 100-100, 150 कोटी हे एकट्यानेच घेणे.
सर, आता लोकसभेची तयारी सुरू आहे, म्हणजे निवडणूक कधी घोषित होणार आहे सर?
अरे निवडणुका त्या नियमाप्रमाणे आता काही राहिलेलं नाही. आता आले राजाच्या मनात तेव्हा चालेल सगळं. नियमानं आचारसंहिता लागायला पाहिजे आतापर्यंत. कारण मागच्या वर्षी 17 एप्रिलला मतदान झालं होतं, त्याच्या अगोदर 15 एप्रिलला मतदान झालं होतं, आणखीन आचारसंहिताच नाही.
म्हणजे खासदार म्हणून समजा आपला पत्रकार परिषदचा हेतू हाच दिसतो की काही असं काही कार्यक्रम असा शासकीय वस्तू वाटपचा, खासदार म्हणून तुम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे असं.
वस्तू वाटपाचा म्हणणं आहे. मला विश्वासात घ्यायला नाही पाहिजे, पण कुठलंही शासकीय काम असेल तर खासदारांनी आमदाराला आणि आमदारांनी खासदाराला, केंद्र सरकारच्या माध्यमातून एखादं काम असेल, जसं तुम्ही आग्रह करून धाब्याला आम्हाला येऊन तुम्ही विरोध केला की आम्हाला नाव घेतलंच पाहिजे आणि आमच्याशी उद्घाटन करायचंच नाही, ठीक आहे, तुमचा अधिकार होता, तुम्ही आम्हाला घ्यायला पाहिजे, ठीक आहे, बोललं. एरवी तुम्ही उद्घाटन केले त्याचं काय आम्हाला सोडून? मी उद्घाटनाच्या विषयावर नाही बोलत तुम्हाला. तुम्ही साहित्य वाटप करताना तुमच्या परिवारातून, परिवारवाद तर तुम्ही मानता, मग आता परिवारात तुमचा इथं वाटप करायला सगळा, मग हे करताना तुम्ही, आम्ही काय बोललो का तुम्हाला? मग आम्ही बी गरिबाच्यासाठीच वाटप करत होतो, काय आमच्या घरी वाटप करत नव्हतो. मग ते करताना तुम्हाला विरोध करायचं काय कारण होतं? एवढ्यासाठी विषय होता.
हो.